नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. उद्यापासून महाराष्ट्र State Quota MBBS BDSच्या choice फिलिंगला सुरुवात होत आहे. त्या संदर्भातील विद्यार्थ्यांच्या काही प्रश्नांची उत्तरं, त्याचबरोबर चॉईस फिलिंग करत असताना कोणती काळजी घ्यायला पाहिजे, त्याचबरोबर प्रेफरन्स लिस्ट विद्यार्थ्यांनी कशा बनवायला पाहिजेत याविषयी डिटेल इन्फॉर्मेशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला सुरुवात करतोय. उद्यापासून जी चॉईस फिलिंग सुरू होणार आहे ती ग्रुप एसाठी होणार आहे. महाराष्ट्र CET सेलनी चॉईस फिलिंगसाठी तीन ग्रुप केलेले असतात, group A, group B, group C. Group एमध्ये MBBS BDSचा समावेश असतो, ग्रुप बीमध्ये BAMS, BHMS, BUMS आणि ग्रुप सीमध्ये थेरपी कोर्सेस आहेत. सध्या ग्रुप एचं शेड्यूल आलेलं आहे, म्हणजे विद्यार्थी MBBS आणि BDSसाठी चॉईस फिलिंग करू शकणार आहेत. ज्या ज्या विद्यार्थ्यांना MBBS BDSच्या चॉईस फिलिंग प्रक्रियेमध्ये भाग घ्यायचा आहे अशा विद्यार्थ्यांनी CET सेलच्या पोर्टलवर जाऊन लॉग इन केल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी अंडर ग्रॅज्युएट कोर्सेसमध्ये ज्या ठिकाणी आपण रजिस्ट्रेशन केलेलं होतं त्या टॅबमध्ये जायचं आहे आणि अशा प्रकारे तुमचं रजिस्ट्रेशन जे आहे त्या ठिकाणी लॉग इन करून घ्यायचं आहे. अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला त्या ठिकाणी दिसणार आहे. तुमचं ID आणि पासवर्ड टाकून तुम्ही त्या ठिकाणी लॉग इन केल्यानंतर अशा प्रकारचं चित्र तुम्हाला तुमच्यासमोर दिसणार आहे. आणि या ठिकाणी जर बघितलात तुम्ही तर या ठिकाणी प्रेफरन्स राऊंड हा एक ऑप्शन या ठिकाणी दिलेला असतो. ह्या प्रेफरन्स राऊंडला विद्यार्थ्यांनी क्लिक केल्यानंतर या ठिकाणी विद्यार्थ्यांना चॉईस फिलिंगचा टॅब ओपन करून दिला जाईल. आता या ठिकाणी कसलाही टॅब नाही, कारण चॉईस फिलिंगला सुरुवात झालेली नाही, परंतु जेव्हा चॉईस फिलिंग सुरू होईल त्या ठिकाणी या ठिकाणी तुम्हाला ग्रुप एसाठी प्रेफरन्स लिस्टचा भरण्यासाठीचा टॅब तुम्हाला त्या ठिकाणी अवेलेबल होणार आहे. आता आपण महत्त्वाचे काही मुद्दे आहेत चॉईस फिलिंग संदर्भातले ते आपण बघूयात. जसं मी अगोदर सांगितल्याप्रमाणे महाराष्ट्र MBBS BDSसाठी चॉईस फिलिंग आता होत आहे. याच्यामध्ये कोणकोणत्या कॉलेजेसचा समावेश आहे? जेवढे गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत महाराष्ट्र राज्यातील MBBS BDSचे गव्हर्नमेंट MBBS त्याचबरोबर गव्हर्नमेंट BDS या कॉलेजच्यासाठी ही चॉईस फिलिंग होणार आहे. त्याचबरोबर दुसऱ्या बाजूला प्रायव्हेट किंवा सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेस जे आपण म्हणतो त्याला, त्यांच्यासाठी चॉईस फिलिंग होणार आहे. स्टेट कोट्यामध्ये डीम युनिव्हर्सिटीच्या चॉईस फिलिंग होत नाही. डीम युनिव्हर्सिटीच्या 100% सीट या ऑल इंडिया कोट्यातून भरल्या जातात MCCच्या वेबसाईटवरून. त्याचा पहिल्या राऊंडचा रिझल्टसुद्धा आलेला आहे आणि विद्यार्थ्यांना अलॉटमेंट लेटरसुद्धा मिळालेले आहेत. याच्यामध्ये मात्र महाराष्ट्र राज्यातील गव्हर्नमेंट कॉलेज त्याचबरोबर प्रायव्हेट किंवा सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेसचा समावेश असलेला आपल्याला पाहायला मिळतो. सीट कशा भरल्या जातात? गव्हर्नमेंट कॉलेजच्या 85% सीट आत्ता जी चॉईस फिलिंग CET सेलच्या वेबसाईटवरून होणार आहे त्यामार्फत भरले जातात आणि उर्वरित 15% MCCच्या वेबसाईटवरून ऑल इंडिया कोट्यातून भरल्या जातात.
इकडे प्रायव्हेट किंवा सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेस जे आहेत MBBS आणि BDS संदर्भातले, त्याच्या 85% सीट मेरिट बेसवर, विद्यार्थ्यांच्या मार्क्सच्या मेरिट बेसवर भरल्या जातात. या ठिकाणी विद्यार्थ्यांना कॅटेगरीचे पूर्ण बेनिफिट दिले जातात. स्कॉलरशिपसुद्धा विद्यार्थ्यांना या ठिकाणी लागू आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्यामध्ये मुलींसाठी जे काही शिक्षण फ्री केलेलं आहे ते सुद्धा प्रायव्हेट किंवा सेमी गव्हर्नमेंट कॉलेज आणि गव्हर्नमेंट कॉलेज दोन्हीकडे या ठिकाणी बेनिफिट मिळणार आहे. फक्त तुमचं ॲडमिशन 85% मेरिट बेसवरून झालं पाहिजे. उर्वरित प्रायव्हेट किंवा सेमी गव्हर्नमेंट कॉलेजच्या 15% सीट ह्या इन्स्टिट्यूशनल कोट्याच्या सीट आहेत, IQ कोट्याच्या सीट आहेत. ज्या विद्यार्थ्यांनी 6,000चं पेमेंट करून आपला फॉर्म भरला होता अशा विद्यार्थ्यांना इन्स्टिट्यूशनल कोट्याचे सुद्धा ऑप्शन त्या ठिकाणी अवेलेबल होणार आहेत. त्यामुळं इन्स्टिट्यूशनल कोट्याच्या सीटला कसल्याही प्रकारचं कॅटेगरी बेनिफिट त्या ठिकाणी मिळत नाही. ह्या पूर्ण मॅनेजमेंटच्या सीट आहेत. साधारणपणे महाराष्ट्र राज्यामध्ये ओपन कॅटेगरीची जी फीस आहे त्याला 3 पटीने इन्स्टिट्यूशनल कोट्याची फीस त्या ठिकाणी घेतली जाते. 85% State Quota merit बेसवर जर तुमचं ॲडमिशन झालं तर तुम्हाला सगळे बेनिफिट, कॅटेगरीचे बेनिफिट त्या ठिकाणी मिळतात. फक्त एक कॉलेज त्याच्यामधून आपल्याला वगळावं लागेल, ते आहे वेदांता पालघर. ह्या कॉलेजचे ॲडमिशन मेरिटवर झाले असले तरी या ठिकाणी विद्यार्थ्यांना कॅटेगरीचे कसलेही बेनिफिट, फीसच्या संदर्भातले सीटचे बेनिफिट त्या ठिकाणी मिळतात. कॅटेगरी वाईज सीटचं रिझर्वेशन आहे, परंतु फीस संदर्भातले कसलेही बेनिफिट त्या ठिकाणी मिळत नाही. संपूर्ण विद्यार्थ्यांना सारखी फीस आहे. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांचं बजेट आहे अशाच विद्यार्थ्यांनी वेदांता पालघर आपल्या चॉईस फिलिंगमध्ये इन्सर्ट करण्याचा विचार करायचा आहे. तत्पूर्वी आता आपण पुढे जाण्यापूर्वी ज्या विद्यार्थ्यांना श्री छत्रपती अकॅडमी पुणेकडे ऑफलाईन पेड काउन्सिलिंग सेवा जॉईन करता आलेली नाही अशा विद्यार्थ्यांसाठी ऑनलाईन पेड काउन्सिलिंग सर्व्हिसेससुद्धा आम्ही सुरू केलेली आहे. अगदी 1400 रुपयामध्ये विद्यार्थी त्या ठिकाणी अपडेट्स मिळवू शकतात. त्याचबरोबर आयडियल प्रेफरन्स लिस्ट MBBS BDSसाठीच्या ज्या काही आयडियल प्रेफरन्स लिस्ट आहेत त्यासुद्धा आम्ही त्याच्यामध्ये दिलेल्या आहेत. आयडियल प्रेफरन्स लिस्टचा एक नमुना मी तुमच्यासाठी या ठिकाणी दाखवू शकतो. तर कशा प्रकारे आयडियल प्रेफरन्स लिस्ट असणार आहे ते आपण थोडक्यात पाहूयात. या ठिकाणी मी तुम्हाला डेमो आयडियल प्रेफरन्स लिस्ट दाखवणार आहे. प्रत्येक category wise ideal preference list आम्ही आमच्या पद्धतीने दिलेल्या आहेत. ही आहे ST कॅटेगरीची आयडियल प्रेफरन्स लिस्ट BDS कोर्सेससाठी. याच्यामध्ये कोणकोणत्या गोष्टीचा समावेश आपण केलेला आहे जे विद्यार्थ्यांना चॉईस फिलिंग करत असताना मदत होणार आहे. एक तर कॉलेजचा कोड काय आहे, CET सेलनी प्रत्येक कॉलेजला एक कोड दिलेला आहे, तो कॉलेजचा कोड काय आहे, त्याचबरोबर कॉलेजचं नाव, कॉलेजची स्थापना कधीची आहे, म्हणजे कॉलेज किती जुनं आहे हे तुम्हाला यावरून कळणार आहे. त्याचबरोबर हॉस्पिटल डिटेल्ससुद्धा आपण याच्यामध्ये ॲड केलेलं आहेत. हॉस्पिटलचं नाव काय आहे, म्हणजेच कॉलेजला कोणतं हॉस्पिटल अटॅच आहे, हॉस्पिटलच्या बेडची स्ट्रेंथ किती आहे, त्या ठिकाणी किती बेड आहेत, त्याचबरोबर पेशंट फ्लो कशा प्रकारे आहे, हाय, ॲव्हरेज, मीडियम असं सेक्शन आपण त्याच्यामध्ये दिलेलं आहे. त्याच्यानंतर कोर्सेसमध्ये आपण आणखी ॲडिशनल माहिती ॲड केलेली आहे. कॉलेजला UG PG आहे का या संदर्भातलं UG त्या ठिकाणी असणार आहे. पुढे शिक्षणासाठी विद्यार्थ्यांना PG त्या ठिकाणी अवेलेबल आहे का याचीसुद्धा माहिती दिलेली आहे आणि हॉस्टेल त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना अवेलेबल आहे का ही सुद्धा माहिती त्याच्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. आणि 2023चा फर्स्ट ॲडमिटेड म्हणजेच पहिल्या राऊंडचा कट ऑफ आणि लास्ट राऊंडचा कट ऑफ आपण त्याच्यामध्ये समाविष्ट केलेला आहे. संपूर्ण आयडियल प्रेफरन्स लिस्ट संपूर्ण कॉलेजेसचे विद्यार्थ्यांसाठी आपण अवेलेबल करून दिलेली आहे. ही आयडियल प्रेफरन्स लिस्ट आमच्या ॲपमध्ये आहे. ॲपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून तुम्ही श्री छत्रपती अकॅडमी पुणेचं ऑनलाईन ॲप्लिकेशन डाउनलोड करून त्या ठिकाणी तो जो काही कोर्स आहे 1400 रुपयाचा तो त्या ठिकाणी परचेस करू शकता. पुढे जाऊयात. कॉलेज लिस्ट संदर्भात आता आपण प्रेफरन्स लिस्ट संदर्भात डिस्कस करूयात. कॉलेज लिस्ट, विद्यार्थ्यांना कॉलेज लिस्ट जी ऑफिशियल कॉलेज लिस्ट आहे ती कुठे पाहायला मिळेल किंवा चॉईस फिलिंग करत असताना कॉलेज लिस्ट विद्यार्थ्यांना कुठे मिळेल या संदर्भात कॉलेज लिस्ट एकतर तुम्ही लॉग इन केल्यानंतर भरत असताना वर पोर्टलमध्ये टॅब दिलेला असतो, त्या ठिकाणी कॉलेजचे नाव आणि कॉलेजेसचे कोड दिलेले असतात. त्या ठिकाणाहून तुम्हाला कॉलेज सिलेक्ट करून आपल्या प्रेफरन्स लिस्टमध्ये ॲड करायचं आहे. दुसरं आहे इन्फॉर्मेशन ब्रोशर. CET सेलचं जे काही इन्फॉर्मेशन ब्रोशर आहे त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला कॉलेजची लिस्ट पाहायला मिळेल. त्याच्यानंतर what is college code, आता ते कॉलेजला कोड दिलेले आहेत ते नेमकं काय आहे ते आपण थोडक्यात समजून घेऊयात. अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. चॉईस फिलिंग करत असताना विद्यार्थ्यांसाठी हा एक अत्यंत महत्त्वाचा पॉईंट आहे की चॉईस फिलिंग करत असताना कॉलेजच्या कोडकडे विद्यार्थ्यांनी गांभीर्याने आणि खूप काळजीपूर्वक लक्ष दिलं पाहिजे. जेव्हा आपण कॉलेजेस भरतो त्या ठिकाणी तुम्हाला त्या कोडसुद्धा पाहायला मिळतील. आता एक कॉलेज आहे ग्रँड गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज. आता याचा कॉलेज कोड 1101 यांनी दिलेला आहे CET सेलनी. 1101 हा कॉलेजचा कोड आहे. आता कॉलेजेस भरत असताना MBBS आणि BDS ही दोन्ही चॉईस फिलिंग एकत्र आहेत आणि महाराष्ट्र राज्यामध्ये काही कॉलेजेस असे आहेत ज्यांचा MBBSचा पण कॅम्पस आहे आणि BDSचा पण कॅम्पस आहे. विद्यार्थी फक्त कॉलेजचं नाव त्या ठिकाणी इन्सर्ट करतो आणि कोडकडे दुर्लक्ष केल्यामुळे विद्यार्थ्याला त्या ठिकाणी MBBS college भरलं आहे का BDS college भरलं आहे याच्यामध्ये कन्फ्युजन होऊ शकतं. बरेचसे चांगल्या मार्क्सचे विद्यार्थी असे आहेत. उदाहरणादाखल तेरणा मेडिकल कॉलेजचं आपण उदाहरण घेऊयात. त्यांचा MBBSचा पण कॅम्पस आहे, त्यांचा BDSचा पण कॅम्पस आहे. विद्यार्थी कॉलेज भरत असताना तेरणा एवढंच नाव त्या ठिकाणी बघतो आणि आपण MBBSचं कॉलेज भरलं आहे का BDSचं कॉलेज भरलं आहे याकडे तो विद्यार्थी लक्ष देत नाही. आणि हे कॉलेज कोणतं आहे, नेमकं MBBSचं कॉलेज आहे का BDSचं कॉलेज आहे हे कसं ओळखायचं, त्यासाठी CET सेलनी कोड दिलेले आहेत. आता ग्रँड गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजचा आपण कोड या ठिकाणी घेतलेला आहे. तर MBBSचे जे काही कोड आहेत तुम्ही जर पाहिलं तर 1 पासून सुरू होतात, म्हणजे 1 पासून सुरू होणारे सगळे कोड जे आहेत ते MBBS कॉलेजेससाठीचे आहेत. इथे जर बघितलं तुम्ही हे MBBS कॉलेजची लिस्ट आहे CET सेलच्या इन्फॉर्मेशन ब्रोशरमधली. इथे 1 पासून सुरू होणार आहे, म्हणजे कोडची सुरुवात 1 पासून होते, या ठिकाणी बघू शकता. तर ते MBBSचं कॉलेज आहे. जसं आपण BDS कॉलेजवर जाऊ खाली, हां, या ठिकाणी BDS कॉलेजची सुरुवात झालेली आहे. तर BDS कॉलेजेसची सुरुवात जी आहे ती 2 पासून झालेली आपल्याला पाहायला मिळते. म्हणजेच कोडच्या सुरुवातीला 1 हा अंक असेल तर ते MBBSचं कॉलेज आहे. कोडच्या सुरुवातीला 2 हा अंक असेल तर ते BDSचं कॉलेज आहे. आता पाहूयात की कोडच्या पुढे दिलेले अंक काय सांगतात. जसं आपण पाहिलं की कोडच्या सुरुवातीचा अंक हा त्या कॉलेजच्या कोर्ससाठी इंडिकेट करतो, म्हणजे कॉलेजचा कोर्स कोणता आहे, तो MBBSचा आहे का BDSचा आहे. दुसरा जो डिजिट आहे त्या ठिकाणी दिलेला दुसरा डिजिट हे रिजन इंडिकेट करतं, रिजन इंडिकेट करतं. म्हणजे CET सेलनी महाराष्ट्राला 3 भागामध्ये विभागलेला आहे. पहिला आहे विदर्भ, दुसरा भाग आहे मराठवाडा आणि तिसरा रेस्ट ऑफ महाराष्ट्र. म्हणजेच विदर्भ, मराठवाडा आणि रेस्ट ऑफ महाराष्ट्र असं त्यांनी महाराष्ट्राची विभागणी केलेली आहे कोड देत असताना, ती आपण समजून घेऊयात. जर कॉलेज रेस्ट ऑफ महाराष्ट्र म्हणजे विदर्भ आणि मराठवाडा सोडून असेल कॉलेज तर त्या कॉलेजचा सेकंड डिजिट कोड हा 1 असतो. कॉलेज जर मराठवाड्यातलं असेल, एखादं मराठवाड्यातलं कॉलेज आपण या ठिकाणी बघूयात. समजा हे विलासराव देशमुख गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज हे मराठवाड्यातलं कॉलेज आहे. तर या ठिकाणी बघूयात, मराठवाड्यासाठी त्यांनी सेकंड डिजिट कोड हा 3 दिलेला आहे, म्हणजे दुसऱ्या नंबरचा कोड 3 असेल तर ते कॉलेज मराठवाड्यातलं आहे. त्याचनंतर आता आपण विदर्भातलं एखादं कॉलेज बघूयात की विदर्भामध्ये काय कोड दिलेला आहे. गोंदिया विदर्भ, तर विदर्भासाठी 2 कोड दिलेला आहे. म्हणजेच या ठिकाणी कोड समजून घेत असताना विद्यार्थ्यांनी काय काय बघायचं आहे. पहिला जो डिजिट आहे, कोड हा 4 अंकी आहे, तर पहिला डिजिट हा कोर्स इंडिकेट करतो, म्हणजे कॉलेज MBBS आहे का BDSचं कॉलेज आहे, हा कोर्स इंडिकेट करतो पहिला डिजिट. म्हणजे 1 असेल तर MBBSचं कॉलेज, 2 असेल तर BDSचं कॉलेज. दुसरा डिजिट आहे कॉलेजचं लोकेशन कुठे आहे, म्हणजे 3 भागामध्ये महाराष्ट्राची जी विभागणी केलेली आहे, पहिला आहे विदर्भ, मराठवाडा आणि रेस्ट ऑफ महाराष्ट्र. तर दुसरा डिजिट तुम्हाला लोकेशन दाखवतं. या ठिकाणी तुम्ही बघू शकता की 1 असेल, दुसरा डिजिट 1 असेल तर हे कॉलेज विदर्भ किंवा मराठवाड्यातलं नाही, हे रेस्ट ऑफ महाराष्ट्रामधलं आहे, म्हणजे बाकी उर्वरित जिल्ह्यांमधलं आहे. कॉलेजचा दुसरा डिजिट 2 असेल तर हे कॉलेज आहे विदर्भातलं.
आणि 3 असेल तर हे कॉलेज आहे मराठवाड्यातलं. तर अशा प्रकारचा कॉलेज कोड आहे. कॉलेज कोड टाकत असताना विद्यार्थ्यांनी अतिशय लक्षपूर्वक त्या ठिकाणी कॉलेज कोड निवडायचे आहेत. बरेचसे विद्यार्थी चॉईस फिलिंग करत असताना फक्त कॉलेजचं नाव पाहतात, परंतु महाराष्ट्रामध्ये असे बरेचसे कॉलेजेस आहेत ज्यांचा MBBS आणि BDS दोन्ही कॅम्पस आहे. जर तुम्हाला MBBSच टाकायचं असेल तर त्या ठिकाणी कॉलेज भरल्यानंतर पुढचा कोड एकदा तपासून पहा. 1पासून सुरू होणार असेल तर MBBSचं कॉलेज आहे, 2पासून सुरू झालेलं BDSचं कॉलेज आहे, असं त्या चॉईस फिलिंग कोडचा अर्थ होतो. आता पुढच्या मुद्द्याकडे आपण जाऊयात. Choice filling possible for MBBS BDS at time, म्हणजेच विद्यार्थी एकत्र MBBS BDSसाठी चॉईस फिलिंग करू शकतो का, तर याचा उत्तर हो आहे. विद्यार्थ्यांपुढे लिस्ट दिलेली जाते. लिस्टमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील गव्हर्नमेंट MBBS कॉलेजेसची लिस्ट त्या ठिकाणी अवेलेबल होते. त्याचबरोबर प्रायव्हेट किंवा सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेसची लिस्टसुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी MBBSसाठीची दिसेल आणि त्याच्याच खाली तुम्हाला BDS गव्हर्नमेंटची कॉलेजची लिस्ट येईल. त्याखाली तुम्हाला BDS private किंवा सेमी गव्हर्नमेंट कॉलेजची लिस्ट येईल. ही तुम्ही कोड टाकूनसुद्धा, कॉलेजचा कोड टाकूनसुद्धा वर सर्च करू शकता. तशा प्रकारची सुविधा त्या ठिकाणी दिलेली असते. सगळ्या कॉलेजेस एकाच त्या इंटरफेसमध्ये त्यांनी ठेवलेले असतात. त्यापैकी तुम्ही ते कॉलेज कसे अरेंज करू शकता. गव्हर्नमेंट MBBS कॉलेजचे वर, त्याच्यानंतर प्रायव्हेट, त्याच्यानंतर BDSचा गव्हर्नमेंट, त्याच्यानंतर प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंट BDS कशाही प्रकारे अरेंज करू शकता. जर तुम्हाला BDSला जायचंच नसेल तर BDSचं कॉलेज टाकू नका किंवा एखाद्या कॉलेजला तुम्हाला 100% जायचंच नाही असं कॉलेज तुम्हाला त्यामध्ये इन्सर्ट करायचं नाही. परंतु सर्वात आधी विद्यार्थ्यांनी कागदावर आपली जी काही लिस्ट आहे ती बनवून घ्यायची आहे आणि अगदी तशा प्रकारची लिस्ट या ठिकाणी भरण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर एकाच वेळी MBBS आणि BDSसाठी चॉईस फिलिंग विद्यार्थी करू शकतो. आता सिक्वेन्स कशा प्रकारे असला पाहिजे किंवा सिक्वेन्स विद्यार्थी करत असताना कोणत्या गोष्टीचा विचार करतात. काही विद्यार्थी आहेत त्यांना महाराष्ट्रामध्ये कुठेही नंबर लागला तरी चालेल, परंतु कॉलेज चांगलं पाहिजे असे विद्यार्थी ग्रेडनुसार जातात, कॉलेजच्या ग्रेडनुसार जातात. आपण आपल्या आयडियल प्रेफरन्स लिस्टमध्ये कॉलेजचे इस्टॅब्लिशमेंट दिलेली आहे, त्याचबरोबर बेडची स्ट्रेंथ आणि हॉस्पिटलचे डिटेल्ससुद्धा दिलेले आहेत. ग्रेड निवडताना तुम्हाला त्याची मदत होणार आहे. काही विद्यार्थी लोकेशन वाईज, म्हणजेच कॉलेज माझ्या घराच्या जवळ असलं पाहिजे, जितकं जवळ कॉलेज आहे तितकं माझ्यासाठी चांगलं, असे काही विद्यार्थी आहेत महाराष्ट्र राज्यामध्ये जे लोकेशन वाईजसुद्धा चॉईस फिलिंग प्रेफर करतात. काही विद्यार्थी जे आहेत ते fee structure wise college prefer करतात. विशेषतः मुलींसाठी शिक्षण फ्री झाल्यामुळे मुलींसाठी फी स्ट्रक्चरचा हा मुद्दा तेवढा महत्त्वाचा नाही, परंतु जे मुलं आहेत ते विद्यार्थी त्या ठिकाणी fee structure wise choice filling करू शकतात किंवा फी स्ट्रक्चर वाईज जाण्याचा विचार करतात. Low fees to high fees.
तर ही तीन गोष्टी तुमच्यापुढे तुम्ही चॉईस फिलिंग लिस्ट बनवत असताना कागदावर लिहून ठेवायच्या आहेत की आपल्याला ग्रेड वाईज जायचं आहे, लोकेशन वाईज जायचं आहे का फी स्ट्रक्चर वाईज जायचं आहे. आता चॉईस फिलिंग करत असताना या ठिकाणी शक्यतो विद्यार्थ्यांनी ग्रेड वाईज, महाराष्ट्रात कुठेही नंबर लागला तरी चालेल, परंतु कॉलेज चांगलं असलं पाहिजे असा ग्रेड वाईज प्रेफरन्स ठेवायला हरकत नाही, कारण हा जो काही प्रेफरन्स आहे हाच एक आयडियल प्रेफरन्स आहे. बाकी तुम्हाला आम्ही दिलेल्या आयडियल प्रेफरन्स लिस्टमध्ये लोकेशन वाईज चेंजेस करायचे असतील तर लोकेशन वाईज चेंजेस करू शकता किंवा फी स्ट्रक्चर वाईज चेंजेस करायचे असतील तर फी स्ट्रक्चर वाईज चेंजेस करू शकता. आता पुढे पाहूयात, पुढचा प्रश्न आहे selection on only merit base. हा अत्यंत महत्त्वाचा टॉपिक आहे की सिलेक्शन नेमकं कसं होतं, म्हणजे चॉईस फिलिंग भरून झाल्यानंतर विद्यार्थ्यांसाठी सिलेक्शन कशा प्रकारे होतं ते आपण पाहूयात की चॉईसचा प्रेफरन्स ठेवताना विद्यार्थ्यांनी काय चुका करतात विद्यार्थी ते थोडक्यात पाहूयात. सिलेक्शन जे आहे हे फक्त मेरिट बेसवरच होणार आहे, इन्स्टिट्यूशनल कोट्याचा असो नाहीतर स्टेट किंवा स्टेट मेरिटचा असो, हे जे काही सिलेक्शन आहे मेरिट बेसवरच होणार आहे. आता बरेचसे विद्यार्थी असं करतात की मला कमी मार्क्स आहेत उदाहरणार्थ, तर मग मी कमी मार्क्सच्या लोअर कट ऑफचे कॉलेज वर टाकायला पाहिजे, अशा प्रकारचा विचार विद्यार्थी करतात. हा एक चुकीचा विचार त्या ठिकाणी होऊन जातो, कारण चॉईस फिलिंग जेव्हा CET सेलमार्फत स्कॅन केली जाते ती कशा प्रकारे होते आपण ते थोडक्यात पाहूयात. जो काही विद्यार्थी आहे त्यांनी चॉईस फिलिंग भरली, समजा इथे 1 नंबरला कॉलेज त्यांनी टाकलं BJ medical college Pune, 2 नंबरला टाकलं त्यांनी KEM, 3 नंबरला टाकलं ग्रँट मेडिकल कॉलेज, 4 नंबरला लोकमान्य टिळक, 5 नंबरला त्यांनी कॉलेज टाकलं उदाहरणार्थ गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज बारामती, उदाहरण देतोय. 6 नंबरला कॉलेज टाकलं, त्याच्या लोकेशननुसार त्यांनी निवडलं गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज जळगाव. अशा प्रकारे विद्यार्थ्यांनी कॉलेजची लिस्ट पूर्ण भरलेली आहे. या ठिकाणी पूर्ण गव्हर्नमेंट कॉलेज आणि त्याच्यानंतर प्रायव्हेट कॉलेजचा सिक्वेन्स त्यांनी लावलेला आहे. आता त्याची सीट जेव्हा स्कॅनिंगला येते तेव्हा 1 पासून बघितलं जातं की त्या विद्यार्थ्याला BJ medical college मिळतं आहे का, नसेल तर स्कॅनर पुढं जातं. 2 नंबरचा ऑप्शन बघितला जातो, 3 नंबरचा ऑप्शन बघितला जातो, 4 नंबरचा ऑप्शन बघितला जातो, 5 नंबरचा काय ऑप्शन दिला आहे तो बघितला जातो, 6 नंबरचा काय ऑप्शन दिला आहे तो बघितला जातो. आणि समजा त्याच्या मेरिटमध्ये 6 नंबरचं कॉलेज बसलं तर त्या त्या विद्यार्थ्यांना त्या राऊंडसाठी ते कॉलेज अलॉट केलं जातं आणि 6 नंबरच्या खाली स्कॅनर त्या ठिकाणी जात नाही. ज्या ठिकाणी तुम्हाला कॉलेज अलॉट झालेलं आहे त्याच्या खाली तुमचा स्कॅनर जाणार नाही. त्यामुळं विद्यार्थी चॉईस फिलिंग करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की ॲव्हरेज कॉलेज तुमच्या दृष्टीने जे आहे ते कधीही वर असता कामा नाही, कारण वर असल्यामुळे ते स्कॅन झालं आणि तुम्हाला जर अलॉट झालं तर त्याच्या खाली जे कॉलेजेस तुम्ही टाकलेले आहेत ते स्कॅन होणार नाहीत. भलेही त्याच्यातलं एखादं चांगलं तुमच्या मेरिटला बसत असेल, परंतु तुम्ही ॲव्हरेज कॉलेज वर टाकल्यामुळं ते खालचं कॉलेज चांगलं जे आहे ते स्कॅन होणार नाही. त्याच्यामुळे हे नुकसान टाळण्यासाठी विद्यार्थ्यांनी ग्रेड वाईजच चॉईस फिलिंग प्रेफर केली पाहिजे. चांगल्यात चांगले कॉलेजेस विद्यार्थ्यांनी वर ठेवले पाहिजेत, भले तुम्हाला मिळो अथवा न मिळो, ते तुमच्या सीट स्कॅनिंगला आल्यानंतर किमान स्कॅनिंगमधून ते कॉलेज गेलं पाहिजे. आणखी एक विद्यार्थ्यांचं अशा प्रकारचं कन्फ्युजन असतं की माझ्यापेक्षा कमी मार्क्सच्या विद्यार्थ्यांनी ते कॉलेज वर टाकलं, तर ते कन्सेप्ट आपण थोडक्यात क्लिअर करून घेऊयात की तुमच्यापेक्षा कमी मार्क्सच्या विद्यार्थ्यांनी एखादं कॉलेज वर टाकलं तर त्याचा तुमच्या चॉईस फिलिंगवर किती परिणाम होतो ते थोडक्यात आपण पाहून घेऊयात. उदाहरण देतोय, समजा एखादा विद्यार्थी आहे, एक विद्यार्थी आहे, त्या विद्यार्थ्याला उदाहरणार्थ मार्क्स आहेत 600, हा 600 मार्क्सचा एक विद्यार्थी आहे आणि दुसरा एक विद्यार्थी आहे, त्या विद्यार्थ्याला उदाहरणार्थ त्याच्यापेक्षा एक मार्क्स कमी आहे, 599 मार्क्स आहेत असं गृहीत धरूयात उदाहरण. आता 600 मार्क्सवाल्या विद्यार्थ्यांनी आपल्या चॉईस फिलिंगमध्ये BJ medical college Pune जे आहे ते काही कारणास्तव 40 नंबरला भरलं आणि 599 मार्क्सवाल्या विद्यार्थ्यांनी BJ medical college 1 नंबरला भरलं. 600 मार्क्सवाल्या विद्यार्थ्यांनी 40 नंबरला टाकलं, याच्यावर आणखी 39 कॉलेजेस आहेत त्याचे, काही कारणास्तव त्यांनी 40 नंबरला टाकला आणि 599 मार्क्सवाल्या विद्यार्थ्यांनी BJ medical college 1 नंबरला टाकलं आणि सीट आपली चॉईस फिलिंग सीट लॉक केली. तर BJ medical college मिळण्याची जास्त शक्यता कोणाला आहे तर 600 मार्क्सवाल्या विद्यार्थ्याला, कारण मार्क्सनुसार किंवा रँकनुसार या विद्यार्थ्याची सीट जी आहे, प्रेफरन्स सीट जी आहे ती अगोदर स्कॅन केली जाते. या विद्यार्थ्याची सीट स्कॅन केली जाते आणि या विद्यार्थ्याच्या प्रेफरन्स लिस्टमध्ये 40 नंबरला जरी असलं तर याची सीट अगोदर स्कॅन झाल्यामुळे हे कॉलेज मिळण्याची शक्यता या विद्यार्थ्याला जास्त आहे. त्यामुळे जास्त मार्क्सवाले किंवा ज्या विद्यार्थ्यांची ऑल इंडिया रँक चांगली आहे अशा विद्यार्थ्यांचे seat all India rank wise आणि मार्क्स वाईजच स्कॅन केल्या जातात. त्यामुळे तुमच्या चॉईस फिलिंग लिस्टमध्ये एखाद्या कॉलेजचा प्रेफरन्स नंबर कितीही असला तरी तुमच्या कॅटेगरीमध्ये तुमच्यापेक्षा कमी मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला ते कॉलेज मिळू शकत नाही. त्यामुळे प्रेफरन्स लिस्ट देत असताना विद्यार्थ्यांनी शक्यतो ग्रेडचा विचार करा. काही ठिकाणी तुम्हाला लोकेशन वाईज चेंजेस करायचे असतील तर लोकेशन वाईज चेंज करू शकता. प्रायव्हेट किंवा सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेस जर तुम्ही चॉईस फिलिंगमध्ये भरत असाल तर त्या ठिकाणी फी स्ट्रक्चरसुद्धा थोडक्यात विचारात घ्यायला हरकत नाही. त्यामुळे चॉईस फिलिंगचा परिणाम, ही चॉईस फिलिंग जी आहे, प्रेफरन्स लिस्ट आहे, ही तुमची आहे, ही दुसऱ्या विद्यार्थ्यांशी कन्सिडर करून तुम्हाला बनवायची नाही. तुम्हाला काय कन्व्हिनियंट आहे, कशा प्रकारे तुम्हाला जायचं आहे, त्या ठिकाणचं तुम्हाला राहायचं आहे, काही कोर्स कंप्लीट करायचा आहे, त्या ठिकाणी तुमचा MBBS असेल, BDS असेल, टेन्युअर मोठा आहे, त्या दृष्टीने विचार करून तुम्ही तुमची चॉईस फिलिंग त्या ठिकाणी बनवू शकता.
चॉईस फिलिंगमध्ये तुम्ही तुमचं जे काही रँक आहे, तुमचं एखादं कॉलेज तुमच्या चॉईस फिलिंगमध्ये तुम्ही टाकलं, कितीही नंबरला टाका, तुमच्यापेक्षा कमी मार्क्सला तुमच्या कॅटेगरीमध्ये ते कॉलेज जाणार नाही. त्यामुळे चॉईस फिलिंग करत असताना शक्यतो ग्रेडचा विद्यार्थ्यांनी विचार करायचा आहे. बाकी अलॉटमेंट झाल्यानंतरची प्रोसेस कशा प्रकारे असणार आहे किंवा ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज पहिल्या राऊंडमध्ये मिळणार नाही त्यांच्यासाठीची प्रोसेस कशा प्रकारे असणार आहे याविषयी डिटेल व्हिडिओ आपण नंतरच्या काळामध्ये जसं CET सेलचं अलॉटमेंट येईल तशा प्रकारे घेणारच आहोत. विद्यार्थ्यांसाठी ही इन्फॉर्मेशन ब्रोशरसुद्धा CET सेलचं अत्यंत महत्त्वाचं आहे. या ठिकाणी कॉलेज कोड विद्यार्थी पाहून घेऊ शकतात. या ठिकाणी फक्त चॉईस फिलिंग करत असताना पुन्हा एकदा रिवाईज करतोय की कोड 1 जो आहे तो MBBSसाठी आहे, म्हणजे कोडची सुरुवात 1 पासून होत असेल तर ते MBBSचं कॉलेज आहे, एवढंच लक्षात ठेवा. 2 पासून सुरू झालं तर ते BDSचं कॉलेज आहे, याच्यामध्ये कन्फ्यूज होऊ नका. कॉलेजचं नाव भरल्यानंतर कॉलेजच्या पुढे येणारा कोडसुद्धा विद्यार्थ्यांनी अत्यंत काळजीपूर्वक त्या ठिकाणी बघायचा आहे. तुम्हाला चांगले मार्क्स आहेत, परंतु तुम्ही MBBSचं कॉलेज समजून BDSचं कॉलेज जर वर टाकलं तर तुम्हाला ते पहिल्या राऊंडला अलॉट होण्याची शक्यता आहे आणि तुमचा एक राऊंड त्या ठिकाणी वेस्ट जाऊ शकतो. त्यामुळे ही चूक टाळण्यासाठी विद्यार्थ्यांनी इन्फॉर्मेशन ब्रोशरसुद्धा एक वेळ वाचलं पाहिजे, व्यवस्थित कोडसुद्धा त्या कॉलेजेसचे बघितले पाहिजेत आणि कागदावर एक आपली रफ लिस्ट जी आहे ती बनवून त्या ठिकाणी त्याच्यावर आजचा दिवस पूर्ण वर्क करून त्यानंतर एक आयडियल जी काही आपल्यासाठीची प्रेफरन्स लिस्ट आहे ते विद्यार्थ्यांनी बनवली पाहिजे. विद्यार्थ्यांना मदत व्हावी म्हणून आपण सुद्धा विद्यार्थ्यांना आमच्या लेवलला जी आयडियल प्रेफरन्स लिस्ट आहे ती आम्ही कॅटेगरी वाईज विद्यार्थ्यांना दिलेली आहे. अशा प्रकारच्या आमच्या लिस्ट आहेत, आमच्या पेड व्हॉट्सअप ग्रुपवर आम्ही दिलेले आहेत. त्याचबरोबर या लिस्ट आमच्या ऑनलाईन ॲप्लिकेशनमध्ये आहेत. ॲप्लिकेशनची लिंक जी आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही त्या ठिकाणी 1400 रुपयाचा ऑनलाईन कोर्स परचेस करू शकता आणि त्या ठिकाणी ह्या प्रेफरन्स लिस्ट कॅटेगरी वाईज पाहू शकता. अगदी तुम्हाला सोप्यात सोपी मदत व्हावी, विद्यार्थ्यांचे जे काही महत्त्वाचे फॅक्टर आहेत ते आपण याच्यामध्ये इन्क्लूड केलेले आहेत. कॉलेज कोड तर दिलेलाच आहे, कॉलेजचं नावसुद्धा दिलेलं आहे, इस्टॅब्लिशमेंट आहे, हॉस्पिटल डिटेल आहे, कोर्सेस आहेत, हॉस्टेल आहेत आणि कट ऑफ आहेत. आता ज्या विद्यार्थ्याला कॉलेज चांगलं पाहिजे आणि हॉस्पिटलसुद्धा त्याचं चांगलं असलं पाहिजे असं वाटतंय, तो विद्यार्थी या ठिकाणी प्रत्येक कॉलेजचं हॉस्पिटल डिटेल बघून आपली मेरिट लिस्ट बनवू शकतो किंवा सॉरी प्रेफरन्स लिस्ट बनवू शकतो. दुसरं आहे, ज्या विद्यार्थ्याला कॉलेज खूप जुनं पाहिजे, म्हणजे जुनं ते नवं असं जायचं असेल तर तो विद्यार्थी इस्टॅब्लिशमेंटचा कॉलम बघून आपली प्रेफरन्स लिस्ट बनवू शकतो. काही विद्यार्थ्यांना हॉस्टेल अवेलेबिलिटीसुद्धा त्या ठिकाणी महत्त्वाची आहे, कारण घरापासून विद्यार्थ्यांना लांब राहायचं आहे आणि त्या ठिकाणी बाहेर कुठेही राहायचं नाही, हॉस्टेल असलंच पाहिजे अशी कंडिशन विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांची असते. त्यामुळं हॉस्टेलचा कॉलमसुद्धा आपण त्याच्यामध्ये ॲड केलेला आहे. काही विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी एक्सपिरियन्स फॅकल्टी हवी असते कॉलेजला, तर त्या ठिकाणी PG आहे का नाही, PG असली म्हणजे त्या ठिकाणी एक्सपिरियन्स फॅकल्टीसुद्धा विद्यार्थ्यांना अवेलेबल होते. त्यामुळे या ठिकाणी PGचा सुद्धा आहे का नाही याचं इन्क्लूड केलेलं आहे आणि मागच्या वर्षीचा कट ऑफसुद्धा दिलेला आहे. ही संपूर्ण लिस्ट बघून विद्यार्थी आपली एक स्वतःची आयडियल चॉईस फिलिंग त्या ठिकाणी बनवू शकतात. अशीच्या अशी लिस्ट ठेवावी असं कुठलंही बंधन विद्यार्थ्यामध्ये नाही. याच्यामध्ये तुम्ही वाटेल तसे चेंजेस करू शकता, तुम्हाला हवे तसे, तुमच्या दृष्टीने जी काही कन्व्हिनियंट आहे तसे चेंजेस करू शकतात. ही लिस्ट तर पहाच, याचबरोबर CET सेलच्या ऑफिशियल वेबसाईटवर आलेलं जे काही इन्फॉर्मेशन बुलेटिन आहे त्याच्यामध्ये सुद्धा कॉलेजची लिस्ट दिलेली आहे, ती सुद्धा विद्यार्थ्यांनी चॉईस फिलिंग करण्या अगोदर एकदा व्यवस्थित पाहायची आहे. त्याचबरोबर आमच्या लिस्टनुसार चॉईस फिलिंग करत असतात तर कॉलेजच्या वेबसाईटवर सुद्धा जाऊन एकदा त्या ठिकाणी ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन सुद्धा व्यवस्थित कॉलेजची माहिती घेऊन ते कॉलेज भरण्याचा प्रयत्न करा. यानंतर CET सेलचं जेव्हा चॉईस फिलिंग सुरू होईल त्यावेळी आपण चॉईस फिलिंग करत असताना कोणकोणते फॅक्टर म्हणजे टेक्निकली काय काय फॅक्टर आहेत ते सुद्धा विद्यार्थ्यांसोबत डिस्कस करणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तुर्तास इथेच थांबूयात, पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.